नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण जे अंकलेश्वरवरून जे शेतकरी जे आता महाराष्ट्रातील जे शेतकरी आहे ते गुजरातचा अंकलेश्वरवरून जे पावडरी आणताय त्या विषयावर आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पावडरींचा विचार केला, औषधांचा विचार केला तर औषधं ह्या चार ग्रेडमध्ये मोडले जात असतात. तर शेतकरी मित्रांनो, ए ग्रेड असते, बी बी ग्रेड असते, सी ग्रेड असते आणि डी ग्रेड असते. तर शेतकरी मित्रांनो, ए ग्रेडमध्ये जे औषधं मोडले जात असतात आता त्याच्यामध्ये एम एम सी कंपन्या म्हणून ओळखले जातात जात असतात. ज्या कंपन्या असतात त्या गव्हर्नमेंटने अप्रुव्हल केलेल्या असतात किंवा ह्या ज्या कंपन्या आहे ह्या जेही तुम्ही स्प्रे असेल किंवा जे पा पावडरी असतात या सर्टिफाय पावडरी बनवत असतात. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपले सिजंटा असो, बायर असो, सुमोटोमो असो, यू पी एल असो, ह्या ज्या कंपन्या आहे तर ह्या आपल्या ह्या स्प्रेमध्ये जे औषधी मिळत असतात या पावडरी बनवत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, रॉ मटेरियलचा आणून त्याच्यावर त्यांच्या स्वतःच्या लॅब असतात, रिसर्च करून त्या आपल्यासाठी जे आपले मॅन्युफॅक्चरिंग करून आपल्यासाठी आपल्याकडे पावडर यांना आणत असतात. जसं काही सिमोडीज झालं, प्लेसिवा झालं, त्याच्यानंतर बायरचं व्हायगो झालं, कोर्टेवाचं डेलिगेट झालं, म्हणजे रिसर्च करून आपल्यासाठी त्या पावडरी बनवलेल्या असतात आणि त्यानंतरच त्या बाजारामध्ये गव्हर्नमेंट अप्रुव्हल करून आपल्या मार्केटमध्ये त्या विकायला येत असतात. तर शेतकरी मित्रांनो, या ज्या स्पेशालिटी ग्रेड ह्या ज्या कंपन्या असतात या पूर्ण प्रकारे लॅबचा उपयोग करून औषधाचा आपल्यासाठी चांगल्या क्वालिटीचं औषध आणण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं स्वतःचं रिसर्च सेंटर असतं आणि ह्या रिसर्च सेंटरमध्ये मोठे मोठे जे वैज्ञानिक असो किंवा जे रिसर्च सेंटर जे सायंटिस्ट असतात ते कंटिन्युअली रिसर्च करण्यासाठीच त्यांनी बनवलेलं असतात. तर शेतकरी मित्रांनो, ते काय करत असतात, डी मालावर रिसर्च करत असतात आणि डी मालाला ते चांगल्या प्रकारे रिसर्च करून त्याला मॉडिफाय करून आपल्या मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीने एखाद्या नावाने विकलं जात असतं. जसं सिजंटाचं जे पोलो असतो, पोलोचा किंवा आपलं सिजंटाचा पेगासस असतो, जे जे पेगासस सिजंटा जे पेगासस जे पुडीचा जो रिझल्ट येत असतो त्या कोणत्याही कंपनीचा तुम्ही पेगासस घेतलं तर त्या पुडीचा रिझल्ट येत नाही जसा सीझन, तर त्या पुडीचा एकदम परफेक्टली आणि जे रस किडी असतात त्यांना तर ते मरतच असतं, पण आपल्याला क्वालिटी असते ती पाहायला मिळत असते. शेतकरी मित्रांनो, पावडरी घेत असताना आपण एम एम सी कंपनीचा का जास्तीत जास्त विकण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, रिझल्टच्या बाबतीमध्ये कॉम्प्रोमाइज होऊ नये त्यासाठी आपण सतत कार्यरत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अंकलेश्वरच्या ज्या पावडरी तर त्या कोणत्या ग्रेडमध्ये मोडल्या जातात, तर डी ग्रेडमध्ये त्या औषधी मोडल्या जातात. तर शेतकरी मित्रांनो, स्पेशालिटी ग्रेडमध्ये ज्या ए वन कंपन्या असतात ए ह्या ग्रेडमध्ये मोडल्या जातात. ए ग्रेडच्या ह्या सर्टिफाईड कंपन्या असतात त्यांचा ताबडतोब आपल्याला रिझल्ट हा मिळत असतो आणि गव्हर्नमेंटने सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे अप्रुव्हल दिलेलं असतं.
सर्टिफिकेट दिलेलं असतं, ए ग्रेड बी ग्रेडचं जे औषधं असतात ते चांगले थोडे कॉस्टली तर मिळत असतात, पण आपण हमीने देऊ शकतो, शंभर टक्के देऊ शकतो की याचा नाही ह्या किडी असेल, रस किडी असेल, या मरतील आडी असो किंवा आता शेतकरी मित्रांनो आता आपण ज्या अंकलेश्वरला जो डी माल मिळत असतो त्याच्याविषयी आपण माहिती जाणून घेणार. तर शेतकरी मित्रांनो, डी मालचं एक वैशिष्ट्य असतं, रॉ मटेरियल असतं, ते डायरेक्ट एखाद्या कंपन्यांकडून रॉ मटेरियल घ्यायचं आणि ते काय करताय आता रॉ मटेरियलचा असा विषय असतो जिथं एखादी लॅबमध्ये रिसर्च करून त्याच्यावर काही कमी असेल तर ते टाकून जर आपण जर ते प्रमाण आता इमॅबॅक्टिन मिळत असतो तिथं, तर इमॅबॅक्टिन झालं किंवा तुमचं झालं पोलो झालं किंवा त्यांचं मोनोसिल झालं, ॲसिबेट झालं, अशा जे म्हणजे थायमेथॉक्झन ॲक्ट्रा झालं, म्हणजे कंपन्यांचं म्हणजे थायमेथॉक्झन कंटेन असतो इमॅबॅक्टिनसारखा, हे क्लोरो झालं, क्लोरोप्लस हायपर झालं, प्रोपेनो, हे काय झाले आता लो क्वालिटीचे कंटेंट झालेले. तर हे लो क्वालिटीचे कंटेंट डी मालमध्ये मोडले जात असतात. तर डी मालचं वैशिष्ट्य असं असतं, डी माल हा स्वस्त मिळत असतो, पण शेतकरी मित्रांनो वापरताना आपल्याला जास्तीत जास्त वापरावा लागत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या एम एम सी कंपन्यांकडून जो रॉ मटेरियल घेत असतो किंवा एखादी प्रोडक्ट घेत असतो ते आपल्याला बाजार बाजारामध्ये अनेक नावांनी मिळत असतं, ते वापरल्यानंतर आपल्याला चांगला रिझल्ट मिळत असतो. पण डी माल जो आपण वापरत असतो तर त्याचा रिझल्टची हमी सहसा घेत नाही. आता कृषी अधिकारी असता तर शेतकरी मित्रांनो, एखाद्या कृषी अधिकारी आता जे जिल्हा स्तर असेल किंवा तालुका स्तरावर कृषी अधिकारी नेमलेले असतात, तर ते कृषी अधिकारी काय करत असतात, तर आपल्या कंपन्या असतात, आता सिजंटा झालं, बायर झालं, त्याच्यानंतर सुमोटोमो झालं, या ज्या एम एम सी कंपन्या असतात यांचं सॅम्पल कधीच उचलत नाही. तर ते सॅम्पल कोणत्या कंपन्यांचं उचलत असतात, जे डी मटेरियल जास्तीत जास्त कंपन्या वापरत असतात तर त्या डी कंपन्यांचे सॅम्पल ते उचलत जातात. तर त्या त्यांना माहिती असतं की एम एम सी कंपनी आहे, यांना गव्हर्नमेंटने असा अप्रुव्हल दिलेला असतो की यांच्या म्हणजे यांच्या मालामध्ये अजिबात भेसळ नाही, असं त्यांना लायसन बनवून दिलेलं असतं. त्यासाठी त्यांचा ते सॅम्पल कधीच उचलू श उचलू शकत नाही आणि उचलणारही नाही. जे डी कंपन्या असतात त्यांचाच तो सॅम्पल उचला उचलला जात असतो. आणि शेतकरी मित्रांनो काय असतं की आपला आता अनेक शेतकरी सांगत होते की आम्हाला डेलिगेट तर दोन ते अडीच तीन हजारापर्यंत मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ते सर्टिफाय केलेलं आहे का की ते डेलिगेटच आहे बा असं नाही. ते काय करत असतात, त्यांचं लेबल लावून काही एखादी औषध असेल त्या एक औषधामध्ये एखादी प्रक्रिया करून म्हणजे घरच्या घरी जे असं आता जे छोटे छोटे जे अंकलेश्वर छोटे छोटे असे शॉपसारखे मोठे मोठे मोठ्या पण नाही छोट्या छोट्याच आहेत त्या कंपन्या आहेत, तर स्वतः मिलावट करून ते विकत असतात. तर शेतकरी मित्रांनो, ते आता एखादी औषध घेतील, डेलिगेटच आहे असं दावा करतात ते फक्त बस, म्हणजे हे डेलिगेटच त्याच्यामध्ये कंटेन आहे तो त्याचा म्हणजे लेबल नसतं काही नसतं, फक्त विकण्याचा प्रयत्न करत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, येथे आल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी जे वापरलेलं आहे, वापरल्यानंतर अनेक शेतकऱ्यांच्या कपाशा सुद्धा आखडून गेलेल्या आहेत. तर काय होत आहे, अटॅक हा दुसरा होतोय आणि आपण ज्या तिथून औषध असं आणलेल्या आहे तर त्या रेग्युलर औषध आहे. रेग्युलर औषधाने तो अटॅक काही क्लिअर होत नाही. मग शेतकरी कोकडा झाल्यानंतर जेव्हा आमच्याकडे येतो, आता अंकलेश्वरहून जे पावडर मारतो त्याचा कोकडा होतो जे, पण परत इथून ज्या पावडर घेऊन जातोय तर त्याच्याने तो कोकडा काय असतं, तिथून ज्या पावडर तुम्ही आणत असता तर त्याच्यामध्ये पण फरक असतो आणि इथून ज्या पावडर तुम्ही कंटिन्यू वापरत असता याच्यामध्ये सुद्धा फरक असतो. तर इथून ज्या पावडर आपण देत असतो, आपण हमीने देत असतो आणि अनेक शेतकऱ्यांनी किंवा अनेक कंपनीवाले असतात त्यांनी रिसर्च करूनच त्या पावडरी बनवलेला असतात आणि ते आपला एम्प्लॉई धाडून हमीने आपल्याला सांगत असतात की आपल्या कपाशीवर या रस शोषक किडींचा, या अळीचा, या बोंडअळीचा किंवा हे जे आहे तर यांचा अटॅक झालेला, याच्यावर ही पावडर अशा पद्धतीने काम करेल. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक गाव असेल किंवा प्रत्येक तालुका असेल किंवा प्रत्येक जिल्हा असेल तेथे त्यांचे एम्प्लॉईज फिरत असतात. तसं हे गुजरातवाल्यांचं काहीच नाही, ते फक्त तुम्हाला डी माल देण्याचा प्रयत्न करतात, ते असं हमीने सांगत नाही. आणि इथं आल्यानंतर जे शेतकऱ्यांचं नुकसान असतं ते नुकसान भरपाई, आता एखादी कंपनी असेल, एखादी कंपनीने जर एखादी औषध काढलं असेल त्याच्यामुळे जर एखादी कप एखादी शेतकऱ्याचं जर नुकसान झालं तर ते कंपनीवाले भरून देऊ शकतात, तसं अंकलेश्वरवाले भरून देऊ शकत नाही. ते फक्त काय असतं, डी ग्रेडचा माल असतो, तो गोण्या गोण्या भरून भरून विकताय. त्याच्यानंतर इथून शेतकरी जे वापरताय तिथं दहा ग्रॅम इमॅबॅक्टिन वापरायला पाहिजे, तिथं पंधरा ते वीस ग्रॅम इमॅबॅक्टिन वापरताय, क्वालिटी यायला पाहिजे, ती तर आपल्याला पाहायला मिळत नाही. पण जे शेतकऱ्याचं न नुकसान होत आहे ते तर भरून देण्याची हमी नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, नुकसान जर जे एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्याचं सहा महिन्याचं पीक असतं, त्याचं जर नुकसान झालं तर त्याला नुकसान झाल्यानंतर कोणत्याही अंकलेश्वरा किंवा गुजरातचं जे असतील ते कोणीही भरून देणार नाही. तर अशा पद्धतीने अंकलेश्वरच्या पावडरी, पण इथल्या पावडरी आणि तिथल्या पावडरी याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जर शेतकऱ्यांनी याचा जर अनुभव घ्यायचा असेल, जर तुम्ही एखादी व्हेजिटेबल लागवड केलं, आता मिरची असेल, वांगा असेल, याच्यावर त्या पावडरी वापरून पहा. जर तुम्हाला थ्रिप्ससाठी काही पावडर दिलेली असेल तर थ्रिप्ससाठी मिरची वापरून पहा आणि इकडे इकडच्या ज्या पावडरी आहे याही तुम्ही वापरून पहा, तर तुम्हाला रिझल्ट हा ताबडतोब. तुम्ही जे डेलिगेट वापरत असता तर डेलिगेट इथलं जर तुम्ही डेलिगेट वापरलं कोर्टेवाचं तर त्याच्याने थ्रिप्ससुद्धा मरत असता, मिरची पिकावर कोकडा येतो तोही क्लिअर होत असतो. आणि जर तुम्ही तिथला डेलिगेट जर मारून पाहिलं तर इथल्या या मिरचीचा कोकडा तर जाणार नाही, पण अजून कोकडून जाईल ती. आणि शेतकरी मित्रांनो, डेलिगेट जर वापरायचा असेल तर अंकलेश्वरचं तर वांग्या पिकावर वापरून पहा. इथलं जर शेंडी आळी असेल तर लगेच कव्हर होत असते वांगे पिकावरची आपलं डेलिगेट वापरल्यानंतर. पण अंकलेश्वरचं तर तुम्ही वीस पंचवीस एम एल जरी डेलिगेट टाकलं तरी तुमची आळी ही कव्हर होणार नाही. हाच फरक आहे, डी माल हा डी माल असतो आणि ए वन माल हा ए वन माल असतो. तर फसू नका.
आणि आपला पैसा हा वाया जाऊ नका. निसर्गावर सगळं डिपेंड असतं. निसर्गाने जर पाणी कमी जास्ती पडला, तुम्ही लाखो रुपयांचे जरी तिथून औषधं आणले आणि टायमावर जर पाणी पडला नाही तर तुमचे औषधं हे वाया जाऊ शकता. आणि तिथल्या ज्या पावडरी हे त्या स्वतः बनवत असता, स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करत असता, म्हणजे त्याला एक्सपायरी काय आहे ते आपल्याला देत असता, म्हणजे ते त्यांच्या पद्धतीने एक्सपायर. आता एक्सपायर जरी माल असला त्यांनी तयार करून तुम्हाला देऊन दिला तरी तुम्हाला कळणार नाही. अशी फसवणूक होऊ शकते. अनेक शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. तुम्ही व्हिडिओ पाहत असाल की अंकलेश्वरहून ज्यांनी ज्यांनी पावडरी आणल्या आहे त्यांच्या कोकडावून जात आहे कपाशी आणि वरचा शेंडाही कोकडावून जात आहे. तर योग्य प्रमाण शेतकरी वापरत नाही, या प्रमाणापेक्षा जास्त वापरण्याचा प्रयत्न करतोय. कपाशीचं उत्पन्न तर खराब होतो जे, आणि शेतकरी मित्रांनो उत्पन्न खराब झालं तर शेतकऱ्याला खूप तोटा होऊ शकतो. अशा पद्धतीने अंकलेश्वरच्या ज्या पावडरी आहे त्यांच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. शेवटी डी माल तो डी मालच असतो. ज्याप्रमाणे एखादी हॉटेल असतं, हॉटेलमध्ये कसा प्रकार असतो, जर तुम्ही गावाकडचं हॉटेल तर साधं हॉटेल असतं, जर तुम्ही शहराकडे गेले तर तिथं वन स्टार पासून तर फाईव्ह स्टार पर्यंत आपल्याला हॉटेल हे पाहायला मिळत जात असतात. तर प्रत्येक हॉ-, हॉटेलाची क्वालिटी जस ज्याप्रमाणे वेगवेगळी असते त्याचप्रमाणे या कंपन्यांचीही क्वालिटी वेगवेगळी असते. तर तुम्ही वापरताना एवढीच काळजी घ्या, चांगल्या क्वालिटीचं औषध वापरा, कमी प्रमाणामध्ये वापरलं चांगला रिझल्ट हा मिळत असतो. आणि आपल्याला कोणाला काही म्हणजे असं नुकसान झालंय बुवा आणि आपल्या उत्पन्न उत्पन्नाला फटका बसेल बुवा अशा पद्धतीची बाजू मांडू नका. आणि शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.